Jugad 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 हे आहे शेतकऱ्याचं आधुनिक कोळपं. ह्या कोळप्यानं जलद आणि भरपूर फास्ट असं गवत काढलं जातं. आपण रोटरलेमध्ये आणि राहिलेला आहे तो कट्टा, त्या कट्ट्यावर आपल्याला गवत काढायचं तर ह्या कोळप्याच्या साह्यानं हे कोळपं तुम्हाला दोनशे ते तीनशे रुपयामध्ये कुठल्याही वेल्डिंगच्या दुकानात तुम्हाला करून दिलं जातं. तर आता आपल्याला काढायचं आहे ह्या कट्ट्यावरचं गवत. आता ह्या कोळप्यानं हे गवत एकदम फास्ट आणि जलद गतीनं तुमचं लेबरचा खर्च इथं वाचणार आहे. तर तुम्हाला मी दाखवतो प्रात्यक्षिक की कोळप्याने ह्या गवत कसं काढायचं ते. तर चला बघूया आपण. हे बघा, हे अशा पद्धतीनं पूर्ण मोकळं होते बघा. तर अतिशय सुंदर असं हे कोळपं आहे बघा. पूर्ण गवत कट्ट्यावरचं निघले जाते. झाडा झाडाला कुठलीही विजा न होत. ह्याच्यामध्ये आपण केलेली आहे ड्रॅगन फ्रूटची लागवड आणि ह्या ड्रॅगन फ्रूटमध्ये आता गवत आलेलं आहे. मग हे गवत काढण्यासाठी अत्यंत उपयुक्त असं हे कोळपं आहे आणि हे कोळप्याचं जुगाड प्रत्येक शेतकऱ्यानं त्याच्या बागेमध्ये करावं. हे बघा, हे अशा पद्धतीचं आहे. खाली एक प्लेट आहे आणि हा दांड आहे. त्या प्लेटला थोडी धार आहे, ज्याने की गवत आपलं मुळासकट कापलं जातं. अत्यंत हे सोपं जुगाड आहे. प्रत्येक शेतकऱ्यानं महाराष्ट्रातलं हे करावं. आणि अजून एकदा मी तुम्हाला दाखवतो प्रात्यक्षिक. हे बघा, पूर्णपणे गवत हे निघलं जाते. याच्यामध्ये तुम्हाला मजूर मजूर लावण्याचा खर्च तुम्हाला भरपूर वाचतोय. जर दोन मजूर तुम्ही लावले तर एक एकर तुमचं पूर्ण होऊन जातं एका दिवसामध्ये. तर तुम्हाला आज एवढं सांगायचं होतं. ह्याच्यापुढे तुमची माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर जरूर आपल्या चॅनेलला भेट द्या. आपलं चॅनेलचं नाव आहे MAHESH PALSANDE. याच्यामध्ये तुम्हाला शेतीचे वेगवेगळे कंटेंट तुम्हाला पाहायला भेटतील. तर नवीन असाल तर सबस्क्राईब एकदा जरूर करा आणि एक शेतकरी म्हणून एक लाईक ठोकून जावा. धन्यवाद.